yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात पाणी आले की 'या' भागाला भोगाव्या लागतात नरक यातना.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात पाण्याची नेहमीच बोंबाबोंब असते. पाणी कधी येईल याची अनेक भागात नागरिक आतुरतेने वाट पाहतात. मात्र Solapur शहरातील चौपाड विठ्ठल मंदिर ते बालाजी मंदिर या रस्त्याच्या दुतर्फा राहणाऱ्या नागरिकांना पाण्याचा वार नको रे बाबा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशीच या रस्त्यावरून ड्रेनेजचे घाणपाणी ओव्हरफ्लो होऊन वाहते. त्यामुळे या मार्गावरून चालत जाणे तर मुश्किलच, मात्र दुचाकी गाडी घेऊन जाणे देखील एक नरक यातनाच वाटते. Solapur स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून या भागात नव्याने ड्रेनेज लाईन टाकली आणि सिमेंटचा रस्ता केला त्यावेळीपासूनच ही समस्या उद्भवली आहे. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्यापासून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे या सर्व अधिकाऱ्यांना याची कल्पना आहे. तात्पुरती उपाययोजना करून फक्त मेन होल स्वच्छ केले जातात, मात्र यावर परमनंट असा उपाय शोधायला कोणीच तयार नाही. हे या भागातील राहणाऱ्या शहरवासियांचे दुर्दैव आहे.
चौपाडमध्ये ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी असं भयानक ड्रेनेजचं घाण पाणी आणि नागरिकांनी सोडलेले पाणी वाहतं. स्मार्ट सिटी योजनेतून केलेल्या निकृष्ट कामाचा हा उत्तम नमुना. चौपाड विठ्ठल मंदिर ते बालाजी मंदिरापर्यंत नागरिक रस्त्यावरून फिरू शकत नाही एवढ्या प्रमाणावर हे पाणी वाहते.
Solapur जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेसाठी 1,44,560 जणांनी दुसऱ्या टप्प्यात भरले अर्ज. झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांची माहिती. दुसरा श्रावणी सोमवार निमित्त सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात असलेल्या योगसमाधीला आकर्षक फुलांनी सजवले. मंदिरात दर्शनासाठी भाविकांची झाली सकाळपासून गर्दी. Solapur महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयातील कामासाठी एनटीपीसीने 2 कोटी 80 लाख रुपये दिलेल्या निधीतून विविध कामे झाली सुरू. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी केली कामाची पाहणी. Solapur महापालिकेच्या आशा वर्कर्सच्या माध्यमातून खासगी हॉस्पिटलला रुग्ण पाठवल्याप्रकरणी 49 पैकी 25 आशा वर्कर्सनी दिला खुलासा. Solapur शहरात अनेक ठिकाणी एमएससीबीच्या आहेत धोकादायक वायर्स. सर्व्हिस वायरचा शॉक बसून दोघांचा मृत्यू झाल्याप्रकरणी यंत्रणा अलर्ट मोडवर.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand i10, Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Shiv Sena Shinde गटाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्यासह 12 जणांनी राजीनामा दिल्यामुळे आज शिंदे सेनेचे निरीक्षक संजय कदम Solapur दौऱ्यावर. प्रिसिजन वाचन अभियानात Maharashtra राज्य भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी म्हणाले, कलावंतांनी आपल्या कलाकृती स्वतः रेकॉर्ड कराव्यात आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध कराव्यात. Solapur बाजार समितीमध्ये गेल्या 4 दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर होऊ लागली कांद्याची आवक. सोलापुरात रविवारी रात्री 12 वाजेपर्यंत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काढल्या मिरवणुका. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात आयोजित केलेल्या महाआंबा कार्यशाळेत 350 शेतकऱ्यांनी घेतला उत्स्फूर्तपणे सहभाग. सोलापुरातील दयानंद कॉलेजच्या मैदानावर 12 ऑगस्टपासून होणार दिलीपराव माने क्रिकेट चषक स्पर्धा. विठुरायाची पंढरी शेकडो डिजिटल बोर्डमुळे झाली विद्रूप, जिकडे तिकडे बोर्डच बोर्ड. सोलापूरसह भीमा खोऱ्यातील पाऊस देखील झाला गायब. उजनी धरणात दौंडमधून येणारी पाण्याची आवक देखील झाली कमी. महादेवी हत्तीणीचा मुद्दा. कोल्हापुरात महादेवी नावाच्या हत्तीणीला वनतारा संस्थेतून परत आणण्यासाठी मोर्चे काढले जात आहेत. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी 5 ऑगस्ट रोजी बोलावली बैठक.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डे यांनी ग्रामसेवकाला भरला सज्जड दम, म्हणाल्या कानाखाली आवाज काढेन, ग्रामसेवक संघटना झाल्या आक्रमक. पनवेलमधील लेडीज बार मनसेकडून करण्यात आला उद्ध्वस्त, 10 ते 20 मनसे कार्यकर्त्यांवर दाखल झाले गुन्हे. पुण्यातील खडकवासला येथे असणाऱ्या सोरिना हिल्स रिसॉर्टमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची 11 आणि 12 ऑगस्ट रोजी होणार 2 दिवसीय कार्यशाळा. येणाऱ्या ऊसगळीत हंगामासाठी ऊसाला पहिला हप्ता प्रति टन 5,000 रुपये द्यावा या मागणीसाठी सांगलीमध्ये 9 ऑगस्ट रोजी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आली ऊस आणि दूध परिषद. राज्यातील 130 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस तर 225 तालुक्यात कमी पाऊस.
Kia, movement that inspires.
निवडणूक आयोगाच्या कथित गैरप्रकाराबाबत तसेच आगामी उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गुरुवारी इंडिया आघाडीतील नेत्यांसाठी आयोजित केले स्नेहभोजन. झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे निधन, दिल्लीत घेतला अखेरचा श्वास, लढवय्या चेहरा काळाच्या पडद्याआड. लैंगिक अत्याचार प्रकरणी माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू प्रज्वल रेवण्णा पहिल्याच दिवशी तुरुंगात रडले. कुलगाममध्ये सलग चौथ्या दिवशीही चकमक सुरूच, आतापर्यंत 2 दहशतवादी ठार, 4 सैनिक जखमी, रुद्र हेलिकॉप्टर आणि ड्रोनच्या मदतीने शोध सुरू. उत्तर प्रदेशमधील 17 जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, 37 तहसील आणि 402 गावं बाधित, बचाव आणि मदतकार्य युद्धपातळीवर सुरू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.